रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एच मार्क करा. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये. ए, खाली मारे, खाली मार. आवडलं. एक हजार रुपये, एक हजार आर के करा. बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये जेटी मार्क करा. जी लागेल ती फोडा याच्यामध्ये. चला.
अरे सत्तावीसशे
हा, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा.
अठ्ठावीस एकतीसशे मांडा.
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस नाही चालेल. साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये आरटी मार्क करा. बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये आर के मार्क करा. चला आता या हे किती आता नऊ गोण्या. बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये. कोणी मारे, कोणी मारे का जुने?
चालेल ना.
पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, पंचवीस रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी करा. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डीएल मार्क करा. दोन एकोणतीस झाले बरं का. एक कोणी घ्या. पंधराशे रुपये. हे खाली दाखव रे. रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर के मार्क करा. होता वचल पटपट बाळासाहेब बोल. सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे एस पी एम करा. पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा. अजून मारे कोणी आणि मार. चल खाली, खाली मारे कोणी.
पंचवीस.
हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डीएल. हा, एकोणतीस मुक्कल आहे. हा, एकोणतीसशे रुपये आरटी करा. हा, एक हजार रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर के करा. हा, ते नीट दाखव रे. खाली कांदे बाहेर काढ ना भाऊराव. भाऊ बोलू इकडे फोडायला ती पटापट फोडायला. हा, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये के आर करा. हे नाही चालेल डीएल. हा, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये आर एस करा. हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, हा, साडे सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये.
साडे सत्तावीस.
म्हणू का? हा, तीन हजार रुपये, तीन हजार डीएल मार्क करा. हा, एक बावीसशे रुपये. हे दाखव रे कोणाचे. चल तांदूळ दाखव चल.
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. जेटी मार्क करा दिनेश. अजून मार्क.
तर सत्तावीस.
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये. डीएल करा. पंचवीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे. आरटी करा. बदला बघा. बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये. आर के मार्क करा. गाडी आली का आतमध्ये?
तुम्ही जेवण बिवण करून घेतलं.
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे एस पी एम करा.
बत्तीस.
पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये. के मार्क करा. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये के अठ्ठावीसशे रुपये. दिनेश मार्क करा.
या या या, दाळबट्टी खाल्ली का?
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
दाळबट्टी खाल्ली का?
डबल टी करा. बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.